मलिकवाड येथे श्री महालक्ष्मी मंदिरात मध्यरात्री चोरी, रोख रकमेसह देवीचे दागिने लंपास, पोलीस तपास सुरू. मलिकवाड येथील श्री बागेतील महालक्ष्मी मंदिरात रविवारी मध्यरात्री 2 वाजता चोरीची घटना घडली. अज्ञात चोरट्यांनी मंदिरातील दानपेटी फोडून त्यातील रोख रक्कम व देवीचे दागिने लंपास केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटना मंदिरातील CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून सकाळी हा प्रकार उघडकीस आल्यानंतर ग्रामस्थांमध्ये मोठी खळबळ उडाली. नागरिक मोठ्या संख्येने मंदिरात जमा झाले होते. दरम्यान घटनेची माहिती सदलगा पोलिसांना कळवण्यात आली. सदलगा पोलीस पथकाने घटनास्थळी भेट देत पंचनामा करून चोरट्याचा शोध घेण्यासाठी तपास सुरू केला आहे. मलिकवाड परिसरात वारंवार भुरट्या चोरीचे प्रमाणात वाढ झाली असून भुरट्या चोरीचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकातून होत आहे. प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.